आरोपींना लगेच जामीन कसा मिळाला? शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना असं झालं नव्हतं, सोनवणेचा सवाल. इथं चक्क आमदाराच्या मामाचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यानंतर बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग इथंही सरपंचाचं अपहरण करून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. संतोष देशमुख असं सरपंचाचं नाव असून त्यांचा मृतदेह केज परिसरात आढळून आल्यानं गावातील नागरिक संतप्त झाले. मृताच्या नातेवाईकांनी अहमदनगर अहमदपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करत आरोपीला अटक करण्याची मागणी केली होती. दरम्यान या घटनेनं बीड जिल्हा हादरला असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही या घटनेची दखल घेत मस्साजोग गाव गाठलंय. तर दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनीही या घटनेवर प्रतिक्रिया देताना थेट मुख्यमंत्र्यांवरच निशाणा साधला. बीड जिल्हा सरपंचाच्या हत्येनं हादरला असून जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यावरून बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी प्रतिक्रिया देताना थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष्य केलंय. जिल्ह्यातील परिस्थिती गंभीर आहे. अतिशय टॉर्चर करून सरपंच यांची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी पकडले आणि त्यांना लगेच जामीन देखील मिळाला. असा कसा जामीन झाला, असा सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केलाय. आरोपींसोबत चार तास पोलीस निरीक्षक होते. पोलीस अधिकारी आरोपींना पाठीशी घालत आहेत. शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना असं झालं नव्हतं, असं म्हणत सोनवणे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच टोला लगावलाय. आंदोलकांनी बस पेटवली. केज शहरातील शिवाजी चौकात संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपीला अटक करा अशी मागणी करत आंदोलन करण्यात आलंय. या मागणीसाठी आंदोलक संतप्त झाले आणि त्या संतप्त आंदोलकांनी केज कळंब रोडवर बस पेटवल्याची घटना घडली आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हस्ते आरोपींना तात्काळ अटक करावी या मागण्यांसाठी केज शहरातील शिवाजी महाराज चौकात ही रास्ता रोको सुरू आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.